तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. धर्माच्या आधारे आरक्षण दिले जाऊ शकत नाही, सर्वोच्च न्यायालयाची मौखिक टिप्पणी. राजकीय नेत्यांच्या स्टंटबाजीत सामान्यांची होरपळ. मारकडवाडी झाली पॉलिटिकली हॉटस्पॉट, एसटीही येत नसलेल्या गावात हॅलिपॅडची निर्मिती. लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी नाही, आदिती तटकरे यांचं स्पष्टीकरण. 34 लाख लाभार्थ्यांना मिळणार लाभ. मुंबईत भाजपचाच महापौर होणार, 25 ते 30 वयाच्या 15% तरुणांना संधी. 185 जागा जिंकणार, आशिष शेलार यांना विश्वास. पंतप्रधानांच्या हस्ते LICच्या विमा सखी योजनेचा शुभारंभ. 3 वर्षात 2 लाख महिलांना विमा एजंट म्हणून नियुक्त करणार. ॲडव्होकेट राहुल नार्वेकर बिनविरोध विधानसभा अध्यक्ष, शिवसेना ठाकरे गटाचा बहिष्कार. काँग्रेससह शरद पवार गटाकडून निवडीचे स्वागत. देशभरातील 250 स्मारकांची वक्फच्या नावे नोंदणी, ASIचा धक्कादायक अहवाल. राज ठाकरेंचे शिलेदार फडणवीसांच्या मंत्रिमंडळात सहभागी होणार, मोठी अपडेट समोर आली. केंद्र सरकार वन नेशन वन इलेक्शन आणण्याच्या तयारीत, हिवाळी अधिवेशनात विधेयक मांडणार. 100 कोटी हिंदू आणि त्यातील निम्मे रस्त्यावर आले तर, इस्कॉनचे प्रतिनिधी अद्वैत चैतन्य महाराजांचे मोठे विधान. हिंदूशी होणाऱ्या गैरवर्तनाचा तीव्र निषेध. कुर्ल्यात बेस्ट बस गर्दीत घुसली, 5 ठार तर 20 जण जखमी. बग्यांची गर्दी, बचाव कार्यात अडथळा. कर्नाटकी पोलिसांची दडपशाही, महाराष्ट्र विधानसभेत संतप्त पडसाद. राज्यातील जनता व सरकार सीमा भागातील मराठी भाषकांसोबत, मुख्यमंत्री फडणवीसांची ग्वाही. अविवाहित मुलीला वडिलांकडून पोटगीचा हक्क, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा कौटुंबिक न्यायालयाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब. शासकीय रुग्णालयात बनावट औषधे, 500 टॅब्लेटचा नमुना चाचणीसाठी औषध साठा पुरवणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. RSS नसते तर हिंदूंना भारतात मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागला असता, मोहन भागवतांचं मोठं विधान. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्या विरोधात काँग्रेस आक्रमक, अविश्वास प्रस्ताव आणण्याची तयारी, समाजवादी पार्टी व TMCचा पाठिंबा. आता राज्य शिक्षण मंडळाची ॲप, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना मिळणार अचूक माहिती. फडणवीस सरकारवरील विश्वासदर्शक ठराव मंजूर, उदय सामंत यांनी मांडला ठराव, आवाजी मतदानाने मिळाली संमत. बेळगावात कर्नाटकी पोलिसांची दडपशाही, महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते व कार्यकर्त्यांना अटक, मराठी भाषकांमध्ये तीव्र संताप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.